सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की सर्व मुकादम गणपती बाप्पाला बसून गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी करतात. अक्षय आता सगळ्यांना बोलावतो. तेवढ्यात आता आनंद, जान्हवी, रेवा सगळेजण तिथे आलेले असतात. तेव्हा आता अक्षय हा सगळ्यांना म्हणतो की चला चला आरतीसाठी चला. तर आता मयुरी पटकन आता आनंदला म्हणते की अरे अशी काय रे तुझी बायको, तिला आरतीसुद्धा येत नाही. तेव्हा आता जान्हवीला राग येतो आणि जान्हवी म्हणते की बेबी बघ ना ती मला कशी बोलते. तेव्हा आता सगळेजण आता जान्हवीला शांत करतात आणि आता सीमा तिथे येत म्हणते की चला आता गणपती बाप्पाला मला नैवेद्य दाखवायचा आहे, काय लहान मुलांसारखे तुम्ही भांडता असे म्हणत आता सीमा ही बाप्पाला निवड ठेवते. तेवढ्यात अक्षय आता रमाला हात दे करत म्हणतो की ए रमा, तू मागे काय पाठीमागे उभी राहिली अशी, चल पुढे ये. रमा म्हणते की नाही बरी ठीक आहे मी इथे. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अगं ये ना. रमा म्हणते की नाही जान्हवी वहिनी, सकाळी केली ना मी आरती, आता बरी आहे पाठीमागे. तर आता अक्षय म्हणतो की रेवा तुला आरती जमते ना? तर रेवा म्हणते की हो जमते ना आरती. तर आता रेवा आरती म्हणू लागते. रेवाला आता आरती काही जमत नसते आणि रेवा आरती करताना आता थोडी अडखळत बोलू लागते. तेव्हा आता सीमा सगट सगळेजण हसू लागतात. तर सीमा म्हणते की काय गं वळाली का बोबडी? तेव्हा आता खाली मान घालत रेवा म्हणते की मला नाही जमत आरती. तेव्हा आता आजी म्हणते की मग कशाला सतत पुढे पुढे करतेस? अक्षय म्हणतो की ए आई आजी तुम्ही सगळे तिला का बोलतात? अगं तिने तिची फक्त इच्छा व्यक्त केली, करू द्या ना तिला आरती. अक्षय म्हणतो की आणि बघूयात ना तुमच्या रमाला तरी किती जमतंय ते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुमच्या रमाला पुढे बोलवा आणि बघूया किती आरत्या करते ती. सीमा म्हणते की येतातच तिला सगळ्या आरत्या, ए रमा पुढे ये तू आणि दाखव ग त्याला, असे आता सीमा रमाला सांगते. आभ्या म्हणतो की ये आपण काय करतोय, आरती करतोय का स्पर्धा करतोय आपण? सीमा म्हणते की तू थांब रे. आणि आता सीमा ही रमाला पुढे बोलावते. अक्षय आता रेवाच्या कानात म्हणतो की त्या रमाला काय येतंय ना ते मला चांगलं माहीत आहे, तिला काहीच जमणार नाही, दे ताट तू तिच्या हातात. तर रेवा आता रमाकडे ताट देते. रमा आता रेवाकडे खुनसी नजरेने बघते. रा अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी तू या सगळ्यांचं शूटिंग काढ बरं का. जान्हवी म्हणते की काढणारच आहे मी शूटिंग. जान्हवी म्हणते की गणेश उत्सवाची स्क्रिप्ट टाकावं लागेल ना आणि त्याचा video सुद्धा टाकावा लागेल, तेव्हा मी काढते शूटिंग. अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी बरोबर आहे, मुकादमाच्या घरात कामवाली मावशीसुद्धा आरती म्हणते, याची तू शूट काढ आणि तो सगळीकडे फेमस होईल. सीमा म्हणते की अक्षय तू काय बोलतोयस तुला कळतंय का? तेव्हा आता रमा ही अक्षयकडे बघू लागते. तर अक्षय म्हणतो करा सुरू. तेव्हा रमा काही बोलत नसते. तर अक्षय म्हणतो की येतंय की नाही तुला आरती, की तुझी सुद्धा हिच्यासारखीच गत आहे. अक्षय हसू लागतो. रमाकडे बघत अक्षय म्हणतो की नाही येत का? तर आई आजी म्हणते की अरे काय चाललंय, गणपती खोळंबलाय. आणि लगेच रमा सुख करता दुःख करता असे म्हणत आता आरती घेऊ लागती. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि आता सगळेजण रमासोबत भन्नाट गणपतीची आरती म्हणू लागतात. तर आता जान्हवी ही शूटिंग काढत असते आणि आरती संपत असताना अचानक रमाला चक्कर येऊ लागते. तेव्हा आता ते बघून अक्षय रमाच्या हातातील आरतीच्या ताटाला हात लावतो आणि रमासोबत आरतीचे ताट ओवाळतो. खऱ्या अर्थाने अक्षयने आता रमासोबत आरती केलेली असते. तेव्हा आता रमा ही अक्षयकडे बघू लागते आणि त्यानंतर गणपती बाप्पा मोरया असे म्हणत अक्षय हा सगळ्यांना आरती देतो. तेव्हा आता रमा ही गणपती बाप्पा समोर हात जोडते आणि गणपती बाप्पाची प्रार्थना करते. इकडे आता मंगला मावशी आणि पंकजने सुद्धा त्यांच्या घरामध्ये गणपतीची आरती केलेली असते. तेव्हा पंकज म्हणतो की मंगली, जावई बापूंना आपण डिव्होर्सबद्दल काही सांगितलेलं नाहीये बरं का. मंगला म्हणते की हो, खरंच आपण त्यांना डिव्होर्सबद्दल सांगायला हवं होतं. पंकज म्हणतो की तो शशिकांत मुकादम काही ना काही काड्या करेल आणि डिवोर्स घडवून आणल, त्यामुळे आपण जावई बापूंना हे सांगायलाच हवं होतं. मंगला मावशी म्हणते की काहीही करून जावई बापूंना हे समजायलाच हवं. पंकज म्हणतो की त्या अगोदर काहीही करून शशिकांत मुकादमाला हे करण्यापासून मला थांबवायलाच हवं. गणपती बाप्पाला फुल वाहत पंकज काका म्हणतात की बाप्पा तूच आम्हाला मार्ग दाखव रे बाबा. आता इकडे आता गणपती बाप्पाचा सगळ्यांना मुकादमाच्या घरात प्रसाद वाटतात. तर अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी, video तयार केलाय का तू? जान्हवी म्हणते की नाही, एडिट करते आणि मग तुला सेंड करते. अक्षय म्हणतो की व्यवस्थित एडिट कर, upload कर आणि छान कॅप्शन सुद्धा दे बरं का. अक्षय म्हणतो की त्याने लोक जास्त मोटिवेट झाले पाहिजे असं काहीतरी कर जान्हवी वहिनी, त्यामुळे आपल्या कंपनीची मार्केटमधली इमेजसुद्धा एकदम व्यवस्थित झाली पाहिजे. तर आई आजी म्हणते की काय बोलतोय अक्षय? अक्षय म्हणतो की बरोबर आहे आई आजी. अक्षय म्हणतो की आपल्या कंपनीच्या बाहेरचे लोक काय काय बोलतात तुला माहीत आहे का? आपल्या कंपनीमध्ये भेदभाव केला जातो, पैसे वेळेवर दिले जात नाही, असे काहीसुद्धा बोलतात. तेव्हा आपल्याला आता पब्लिसिटी व्हायलाच पाहिजे की आपण किती चांगले काम करतोय म्हणून. जान्हवी म्हणते की अक्षय काय बोलतोयस तू? तेव्हा आता अक्षय म्हणतो की बरोबर बोलतोय मी, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा सगळ्यांना समान ट्रीटमेंट मिळते, तसे कंपनीतही मिळते, हे आपल्याला प्रूव्ह करावंच लागेल आणि सगळ्यांच्या समोर आणावंच लागेल. सीमा म्हणते अक्षय काय बोलतोयस तू? तर अक्षय म्हणतो की आई मी बरोबर बोलतोय, गेल्या दोन वर्षात मला काहीच आठवत नाही, तेव्हा त्या काळात कुणी काय केलंय, कुणी काय चुकीचे निर्णय घेतले हे मला काही आठवतच नाही, म्हणून हे सगळं थांबवण्यासाठी हे आपल्याला करायला हवं. तेव्हा आता कंपनीची इमेज जर सुधारावायची असेल तर तो हे व्हिडिओमुळेच ती सुधारेल, त्यामुळे आपल्याला हे करावं लागणार असे अक्षय सगळ्यांना समजावतो. अक्षय म्हणतो की आपल्याला दाखवून द्यायचं की आपण घरातसुद्धा भेदभाव करत नाही आणि घरातली कामवाली मावशीसुद्धा आपल्या घरात गणपती बाप्पाची आरती घेते. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय पण हे नाही केलं तर नाही चालणार का?
अक्षय म्हणतो की ही आजकालची स्ट्रॅटर्जी झाली आणि याने आपली कंपनीची आता इमेजसुद्धा सुधारेल. आपल्याला आणखी आपल्या कंपनीची इमेज डाऊन होऊ द्यायची नसेल तर आपल्याला हे करावंच लागेल. अक्षय आता सीमा, रमाकांत सगळ्यांना समजावतो. सीमा म्हणते की पण असं करून तू रम्याचे इमेज पाडतो याचं काय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तिला सुद्धा छान मोटिवेट मिळणार आहे असं करून. अक्षय म्हणतो की त्यामुळे तिची सुद्धा इमेज सुधारेल, लोकांना सुद्धा कळेल की ही फक्त कामवाली मावशी नाही बा, मुलं सांभाळणारी बाई नाही, तर ती तिलासुद्धा अर्था येतात, तीसुद्धा मुकादमाच्या घरी काम करते हे सगळ्यांना कळेल, त्याचासुद्धा फायदाच होईल ना, असे अक्षय सगळ्यांना समजावतो. तेव्हा आता रमा म्हणते की म्हणजे हे सगळं तुम्ही जगाला दाखवण्यासाठी करता तर? अक्षय म्हणतो की हो तर मग. अक्षय म्हणतो की बरोबर आहे ना, मग यामध्ये खोटं काय आहे? तर रमा म्हणते की खोटं काही नाही, पण असं दिखावा करणं मला नाही आवडत. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुला काय आवडतं काय नाही आवडत याच्याशी काहीच घेणं देणं नाही. आमच्या कंपनीची फक्त इमेज महत्त्वाची आहे आणि ती आम्ही सुधारणार, यासाठी हे सगळं करायचं आहे असे आता अक्षय रमाला सांगतो. तर आता रमाला राग येऊन रमा तडतड आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ही का निघून गेली, आपण हिच्या चांगल्याचाच विचार करत होतो ना, आणि ही एवढी इमोशनल का होते, गेली तडतड निघून. आई आजी म्हणते की अक्षय म्हणून मी तुला सांगत असते की तिच्यासाठी तू काहीही करायला जाऊ नकोस. इकडे रमा तिच्या रूममध्ये जाताच पाठीमागून रेवा ही रमाकडे येते आणि रमाला रेवा म्हणते की रमा तुला कसं तरी वाटलं ना, अक्षय तुला अर्थाला सांभाळणारी आया म्हटलं आणि घरात कामवाली मावशी म्हटला, मला सुद्धा वाईट वाटलं. रमा म्हणते की तू कशाला वाईट वाटून घेतेस, तू नको वाईट वाटून घेऊ, त्यांना काही आठवत नाही ना म्हणून ते असे बोलले असतील. रमा म्हणते की पण तुला आठवतंय ना सगळं, तुझा मेंदू काम करतोय ना, मग तू काही काळजी करू नकोस. रमा म्हणते की पण हे तू विसरू नकोस की तू कोण आहे आणि मी कोण आहे. तेव्हा आता तू कोण आहे मी कोण आहे व्हाटेवर, पण रमा सपोज अक्षयला कधीच काही नाही आठवलं तर मग? रेवा म्हणते की मग तुला हे विसरावंच लागेल रमा की तू कोण होतीस. आणि आता रेवा तिथून निघून जाते. तेव्हा आता रमाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस आता रमाला अक्षयचे बोलणे आठवते. अक्षयने ज्यावेळेस रमाला काटा भरलेला असतो त्यावेळेस सांगितलेले असते की रमा, काटा जर भरला तर पाय तोडून टाकायचा नसतो, काटा फक्त काढायचा असतो. इकडे रमा विचार करते की एकीकडे मला यांच्यामुळे दिलासा मिळतोय आणि दुसरीकडे हे काय करतायत आणि कधी संपणार आहे आणि कधी आठवणार आहे यांना हे सगळं. तेवढ्यात आता अक्षय हा रमाला खाण्यासाठी ताट घेऊन येतो. तेव्हा आता रागाने रमा अक्षयकडे बघत म्हणते की कशाला आला तुम्ही इथे? तर अक्षय म्हणतो की म्हणजे? तर रमा म्हणते की कामवाला मावशीची रूम आहे नाही, मग तुम्ही कशाला आला तिथे? रमा म्हणते की अर्थाला सांभाळणारी आया इथे राहते, तुम्ही क म- मी तुम्ही ज्या घरात राहता त्या घरात मी काम करते आणि तुम्ही मला पैसे देता, तिच्या खोलीमध्ये तुम्ही कशाला आलात?
तेव्हा आता अक्षय म्हणतो की कामवाल्या मावशी जरी असल्या ना तरी तू एक माणूस आहेस, तेव्हा हे आणलेलं खाऊन घे. रमा म्हणते की नाही खायचं आहे आम्हाला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुझ्यासाठी मी खायचं सांगतच नाहीये, मी फक्त अर्थासाठी सांगतोय. अर्थाला सांभाळण्यासाठी तू व्यवस्थित असण्याचं गरजेचं असल्याचे आता अक्षय रमाला सांगतो. तेव्हा आता अक्षय जाऊ लागतो तर पाठीमागून रमा ही अक्षयला हात विगा उगारते. पटकन अक्षय पाठीमागे बघत रमाला म्हणतो की मला हे असं कुणाला केलंस तू? तेव्हा आता रमा म्हणते तुम्हाला. तर अक्षय म्हणतो काय? तर रमा म्हणते की तुम्हाला कशाला करील, तुम्ही तर मालक आहात ना. आणि मैत्री शब्दाचा अर्थ जर तुम्हाला माहीत असेल तर तो शब्द वापरायचा नाही असे रमा अक्षयला बोलते. तेव्हा आता अक्षय मनात विचार करत म्हणतो की का थांबवतेस रमा स्वतःला. तेवढ्यात आता रमा म्हणते की काही म्हणालात का तुम्ही? तर आता अक्षय म्हणतो की काही ऐकलंय का तू? तर रमा म्हणते नाही ऐकलं. तर लगेचच अक्षय हा रागाने रमाकडे बघतो. तर आता अक्षय खुनेनेच तिला जेवण करावयास सांगतो. तर रमा म्हणते की घेईन मी माझं माझं. तर रा अक्षय हा हसतच तिथून निघून जातो. इकडे आता दरवाजातून शशिकांत तिथे सगळ्यांना हाका मारत म्हणतो की आई, अक्षय, आनंद, सीमा कुठे, सगळेजण इकडे या. तेव्हा आता बसलेला रमाकांत शशिकांतला म्हणतो की का रे दादा, घरातला करता पुरुष इथे नाही आणि घरात गणपती बसले. तेव्हा शशिकांत म्हणतो की ये नाकारत्या, तू आहेस नाही इथे बसलेला. तेवढ्यात आता अक्षय, आनंद, आभ्या सगळेजण बाहेर येतात. तर हसतच शशिकांत म्हणतो की अरे बछड्या आनंद, अभि या या, एक गुड न्यूज आहे. तेव्हा आता डोक्याला हात लावत आनंद म्हणतो की या वयात बाबा आता कसली गुड न्यूज देतात. तर पटकन आता अक्षय हसू लागतो. शशिकांत म्हणतो की हे तसली गुड न्यूज नाही रे. हसतच शशिकांत म्हणतो की अरे आपण रामासाठी मुलगा बघत होतो ना, तेव्हा एक मुलगा मिळाला, अगदी तोडीस तोड आपल्या गावाकडचा आपला भाऊबंद. तर आनंद म्हणतो कोण आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो की सुशील आत्याचा मुलगा सनी. तेव्हा ती ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता शशिकांत म्हणतो की अगदी रुबाबदार आहे आणि गावात त्याचा सगळीकडे हुकूम आहे हुकूम. तर सनी हा दरवाजात आलेला असतो, गळ्यात साखळी, हाताच्या मनगटाला रुमाल, जीन्स आणि गुंड्या नसलेला शर्ट घालून आता सनी हा दरवाजात आलेला असतो. हातात मोबाईल घेऊन सनी आता मोबाईलवर बोलत असतो. आणि शशिकांत म्हणतो की आई तो म्हणाला सुद्धा की गरीब मुलीशी लग्न करायला तो तयार आहे. तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे पण शशिकांत तो आहे तरी कुठे? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की आहे तो बाहेरच आहे आणि ये रे सनी आतमध्ये ये, असे आता शशिकांत शनी सनीला हाक मारत बोलावतो. आणि आता डोक्याला रुमाल, गळ्यात साखळी आणि लोंबणाऱ्या दोऱ्याची घातलेली जीन्स घालून सनीबाई आतमध्ये येतो. इकडे आता अक्षय हा रमाला बोलावण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये जातो. तर रमा म्हणते की का करताय माझ्यासाठी तुम्ही हे सगळं, कोण आहे मी तुमची? तेवढ्यात शशिकांत आणि आभ्यासुद्धा तिथे आलेला असतो. शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, तुला आठवतंय का दोन वर्षापूर्वी तू किती एन्जॉयमेंट करत होतास आणि अजून तू तुझं लग्नसुद्धा झालेलं नाही आहे, नाही झालेलं ना, असं आता शशिकांत अक्षयला बोलतो. तर अक्षय विचार करतो की हा सगळं माझ्या मनातलं कसं काय काढून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता इकडे सनीभाई हा रमाकडे येत रमाचा हात आपल्या हातात धरतो, तर रमा सनीभाईचा हात हिसकावू लागते. तर आता अक्षय ते बघू लागतो. तर आता रमा आणि अक्षय एकमेकांचे प्रेम एकमेकांसमोर कसे आणणार आणि आता सनीभाईची वाट लावून रेवाला सनीभाईच्या गळ्यात आता अक्षय कसे बांधणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.